नमस्कार, मी तृषाली. आज आपण तीन ते चार दिवस टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पुऱ्या बनवतोय. तर सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा अगदी प्रवासात सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. मस्त अशा खरपूस दिसतात. चटणी, लोणचं, दही अशा सोबतही खायला खूप अप्रतिम अशा लागतात. तर लगेच आता कशा बनवायच्या हे पाहूया. ज्वारीची पुरी करण्यासाठी इथे मी दीड कप ज्वारीचे पीठ घेतलं आहे. अर्धा चम्मच ओवा थोडासा हातावर असा चोळून घालून, म्हणजेच याचा स्वाद छान टिकून राहतो. दीड चमचा यामध्ये बेसन घालायचं. बेसन घातल्यामुळे ही पुरी खायला खूप खमंग लागते. चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चम्मच हळद, दीड चमचा लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. आणि दीड चमचा मी धने जिरे पूड घातली आहे. दीड चमचा तीळ आणि इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेऊन त्याचं वाटण करून घेतलं, तर ते घालायचं. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर मी भरपूर घातली आहे. तुम्ही पालक किंवा मेथी सुद्धा बारीक चिरून घालू शकता. इथे मी पालक वापरलेला आहे. आणि पुरी छान खुसखुशीत होण्यासाठी एक चमचा तेल मिक्स करून घेऊया. आता हे छान हाताने सगळं मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. तर मी इथे थोडं गरम पाणी करून घेतलंय, म्हणजेच हे पीठ छान नरम होतं आणि मग आपल्याला पुरी करायला सोपं जातं. तर जसं लागेल तसं पाणी घालायचं. फार कडक पाणी मी घेतलेलं नाही. आपल्या हातात सो सोसेल असंच पाणी घ्यायचं.
पीठ मी आता इथे भिजवून घेतलेलं आहे. तर छान असा नरम गोळा तयार झालाय. लगेच आता याच्या पुऱ्या बनवायच्या. फार वेळ हे पीठ असंच ठेवायचं नाही, कारण ज्वारीचे पीठ असल्यामुळे जास्त वेळ जर ठेवलं तर ते सैल होतं. आता खाली पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नेहमी आपण पुरी लाटतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायचं. तुम्ही अशीच ही पुरी ठेवू शकता किंवा मग याला अगदी गोल आकारात तुम्हाला कट करायची असेल तर एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने कट करून घ्यायचं. हे साईडचे जे आहे ते काढून टाकायचं. तर छान अशी गोल पुरी तयार झाली. तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं. तर झालंय का तेल गरम पाहूया. तर पुरीसाठी छान तेल गरम करून घ्यायचं. तर एक छोटा गोळा घालून बघूया. तर पाहिजे तसं अगदी व्यवस्थित तेल गरम झालंय आहे. आता अलगद हाताने यामध्ये पुरी सोडायची आणि पुरी सोडल्याबरोबर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यावर असं झाराने तेल सोडायचं, म्हणजेच पुरीला दोन्ही बाजूनी हीट मिळते. आता गॅस कमी करायचं आणि ही पुरी पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर तळून झाली की मग काढून घ्यायची. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने आता सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.